सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल. रोखठोक, निर्भीड व ताज्या बातम्या पहा सीएम न्यूज चॅनेलवर.
तिरंग्यासमोर नतमस्तक होण्याचा उत्सव हा सर्व भारतीयांचा, आपल्या सर्वांच्या सन्मानाचा, स्वाभिमान आणि अभिमानाचा तिरंगा आहे. तिरंगा आपला स्वाभिमान आहे, तिरंगा आपला अभिमान आहे. आणि म्हणूनच आज तिरंगा आहे प्रतीक आपल्या भारताच्या अस्मितेचे. आणि म्हणूनच या तिरंग्याला वंदन करण्यासाठी, भारत मातेला नमन करण्यासाठी आजच्या या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण सर्वजण मोठ्या उत्साहाने उपस्थित होत आहात. आपल्या सर्वांचं हृदयपूर्वक हार्दिक स्वागत. स्वागतम, शुभ स्वागतम, सुस्वागतम. माननीय नामदार श्रीमान शंभूराज शिवाजीराव देसाई साहेब, मंत्री राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सातारा व ठाणे जिल्हा यांचं या ठिकाणी शुभागमन झालेला. नामदार श्रीमान शंभूराज शिवाजीराव देसाई साहेब, मंत्री राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सातारा व ठाणे जिल्हा ध्वजारोहण करीत आहेत. हा क्षण आनंदाचा, हा क्षण गौरवाचा, हा क्षण अभिमानाचा.
राष्ट्रीय ध्वज के सलाम देंगे. राष्ट्रीय सलूट सलाम चल.
पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्याचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन संपूर्ण देशामध्ये अत्यंत उत्साहाच्या वातावरणात आपण सर्वजण संपन्न करत आहोत. सर्वप्रथम भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या जिल्हावासियांना मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. सातारा जिल्ह्याला थोर वारसा आणि एक ऐतिहासिक परंपरा लाभलेली आहे. छत्रपतींची राजधानी असणारा हा सातारा जिल्हा निसर्ग सौंदर्यानं नटलेला, ऐतिहासिक गडकिल्ल्यांची परंपरा असणारा, धार्मिक स्थळांचा वारसा असणारा, सैन्य दलातील उज्ज्वल परंपरा असणारा आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये वेगळ्या प्रकारचं काम करून आपल्या जिल्ह्याचा एक वेगळा नावलौकिक निर्माण करणारा असा हा आपला सातारा जिल्हा. या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी मला संधी दिली. मी स्वतःला भाग्यवान समजतो की एवढी मोठी परंपरा असणाऱ्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री म्हणून काम करण्याची मला संधी मिळाली. जिल्ह्यातल्या सगळ्या लोकप्रतिनिधींना बरोबर घेऊन, प्रशासनामधल्या माझ्या सगळ्या अधिकारी सहकाऱ्यांना बरोबर घेऊन जिल्हावासियांचा विकास परिपूर्ण करण्याचा प्रयत्न हा माझ्या परीनं गेली दोन अडीच वर्ष करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करतो आहे. मी मगाशी म्हटलं तसं निसर्ग सौंदर्य आपल्याकडे आहे, या ठिकाणी जलसंपदा मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
कोयनेचं धरण ही महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ओळखली जाते. एकशे पाच टीएमसी कॅपॅसिटीचा असणारं हे धरण राज्याला दोन हजार मेगावॅट वीज हायड्रो पॉवरची तयार करणारा एक अत्यंत किफायतशीर प्रकल्प हा आपल्या जिल्ह्यामध्ये आहे. उरबडे असेल, मराठवाडे असेल, धोम बलकवडे असेल, नीरा देवगडचा प्रकल्प असेल, असे अनेक मोठे प्रकल्प आहेत. टेंभू योजना असेल की ज्या माध्यमातून शेतीला बारमाही पाणी देण्याचं काम या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आपण केलं. मी मगाशी सांगितलं, निसर्ग सौंदर्यानं बहरलेला आपला जिल्हा आहे. मला आवर्जून उल्लेख केला पाहिजे राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा. या जिल्ह्याच्या पर्यटन विकासाला चालना देण्यासाठी त्यांनी आग्रही भूमिका घेतली. मला आणि जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी आदेश दिले आणि कोयना जलपर्यटनाचा आम्ही आराखडा तयार केला. माननीय मुख्यमंत्री महोदयांना तो सादर केला, त्याला मंजुरी मिळाली आणि पहिल्या टप्प्याच्या मुनावळे वॉटर स्पोर्ट्सचं काम देखील या ठिकाणी आपण सुरू केलं. आज जागतिक दर्जाचं स्कुबा डायव्हिंग असेल, वॉटर स्पोर्ट्स असेल, जंगल ट्रेकिंग असेल, जंगल सफारी असेल, हे मुनावळ्यापासून हे कोयनेच्या धरणाच्या भिंतीपर्यंत पाच सहा किलोमीटरची काय मर्यादा घालून दिलेली आहे भिंतीपासून त्या मर्यादेत राहून आपण त्या सुद्धा सगळ्या बाबी या ठिकाणी मंजूर केलेल्या आहेत, त्याचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. मला आणखी एका गोष्टीचा उल्लेख केला पाहिजे. आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये प्राथमिक शिक्षणावरती भर दिला. आपण शहरात बघतो, आपण आज इंग्लिश माध्यमांच्या, मराठी माध्यमांच्या किती चांगल्या दर्जाच्या शाळा शहरामध्ये आपल्याला बघायला मिळतात, पण खेड्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये, डोंगरी दुर्गम भागामध्ये अशा शहरासारख्या शाळा, मराठी शाळा माध्यमांच्या, जे प्राथमिक शाळा आपली म्हणून जिल्हा परिषदेची आपण म्हणतो, त्या दर्जाच्या शहरातल्या शाळांसारख्या माझ्या ग्रामीण भागातल्या शाळा झाल्या पाहिजेत. म्हणून आपण मॉडेल स्कूलची एक संकल्पना या जिल्ह्यामध्ये राबवली. दोनशे पंचवीस प्राथमिक शाळा जिल्ह्यातल्या पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी आपण त्याच्यामध्ये समावेश केल्या. बऱ्याचशा शाळांचं काम, उपचार, त्या चुरीचे तरी उपचार हे आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये मिळाले पाहिजेत, म्हणून स्मार्ट पीएचसी ही सुद्धा योजना मी पालकमंत्री झाल्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये आपण सुरू केली. त्याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ जेवढ्या पीएचसी जिल्ह्यामध्ये आहेत त्यातल्या नव्वद टक्के पीएचसी आपण पहिल्या पहिल्या टप्प्यामध्ये कव्हर करण्याचं काम केलं.
मला हे सांगायचं एवढ्यासाठी आहे की हा जिल्हा, मी जसं म्हणलं ऐतिहासिक परंपरा आहे, नैसर्गिक संपदा आहे, तसं वेगळ्या विकास कामांचं मॉडेल सातारा जिल्हा असला पाहिजे. हा प्रयत्न पालकमंत्री म्हणून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली करण्याचा मी सतत या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आपण शहरामध्ये एक नव्यानं परवा दिवशी आपण कारगिल दिवस साजरा केला आणि स्वातंत्र्य सैनिकांनी, निवृत्त जवानांनी त्या ठिकाणी सांगितलं की इथून पुढं पंधरा ऑगस्ट असेल, सव्वीस जानेवारी असेल, एक मे असेल, पालकमंत्री झेंडा वंदनाला येताना पहिल्यांदा शहीद जवानांचं जे स्मारक आपण हुतात्मा स्मारकाच्या बाजूला नवीन साताऱ्यामध्ये केलेलं आहे त्याला अभिवादन करून आले पाहिजे. म्हणून या वर्षीपासून मी पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांना पोळ नाक्यावरती अभिवादन केलं, शहीद जवानांना त्या स्मारकामध्ये जाऊन अभिवादन केलं आणि आज आपण पहिल्यांदा तो नवीन पद्धत आपल्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सुरू केली. खूप मोठं भाषण या ठिकाणी मी करणार नाही. आता परवाच्या दिवशीच जी एक नवीन योजना राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सरकारनं आणली, त्याचा जिल्ह्याचा शुभारंभ अठरा तारखेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपण साताऱ्यामध्ये सैनिक स्कूलच्या ग्राउंडवरती दुपारी साडेबारा वाजता करतोय. पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला आपण माझ्या बहिणीला माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला. आपण वाहिन्यांवरती पाहिला असेल, काही महिलांना त्यातला पहिला हप्ता काल त्यांच्या बँक खात्यावरती जमा देखील या ठिकाणी झाला. मला या ठिकाणी काही राजकीय भाष्य करायचं नाही, पण एवढं चांगलं काम करत असताना काही लोकांनी ह्या योजनेवर टीका केली, म्हणजे हे तात्पुरतं देणार आहेत, पुढं काढून घेणार आहेत. मला नम्रपणानं सांगायचं हे सरकार महायुतीचं सरकार, शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या आणि माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखालचं हे महाराष्ट्राच्या विकासाकरता वचनबद्ध, कटिबद्ध असणारं सरकार आहे. एकदा निर्णय घेतला, एकदा घोषणा केली की शंभर टक्के त्याची अंमलबजावणी करण्याचं काम राज्याचे कर्तबगार लोकप्रिय मुख्यमंत्री शिंदे साहेब, माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण करतोय. मला उल्लेख केला पाहिजे, जिल्ह्यामध्ये आमचे सगळे लोकप्रतिनिधी जिल्ह्यातले जिल्ह्याच्या विकास कामासाठी सततच सहकार्याची भूमिका घेतात. लोकप्रतिनिधी म्हणून आमचे राजकीय विचार वेगळे असतील, आमचे राजकीय पक्ष वेगळे असतील, परंतु जिल्ह्याचा विकास विकासासाठी म्हणून जेव्हा आम्ही एकत्र बसतो तेव्हा आमचे राजकीय सगळे विचार बाजूला सारून जिल्हा पुढे कसा नेता येईल आपल्याला याच्यासाठी सगळे राजकीय मतभेद बाजूला सारून आम्ही सगळे हातात हात घालून जिल्ह्याच्या विकासासाठी काम करतो. माझ्या प्रशासनाचं सुद्धा मला आवर्जून या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे, त्यांचं सुद्धा अभिनंदन केलं पाहिजे. जिल्ह्याच्या प्रशासनाचे प्रमुख जिल्हाधिकारी असतात.
परंतु जिल्ह्याचा प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी असतील आणि गावात खाली काम करणारा आमचा कोतवाल असेल, शेवटच्या स्तरावर काम करणारा आमच्या ग्रामपंचायतीचा शिपाई असेल, ही सगळी यंत्रणा लोकाभिमुखपणानं या ठिकाणी आम्ही सगळेजण सकारात्मक भूमिका घेऊन या ठिकाणी काम करतोय. आज जिल्ह्याचा विकासाचा पाढा वाचण्याची ही वेळ नाही, परंतु जरूर आम्ही जिल्ह्यात नक्कीच आमूलाग्र बदल करण्याचा प्रयत्न ह्या दोन अडीच वर्षामध्ये केलेला आहे. जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांचं, सर्व जनतेचं सहकार्य आहे. माध्यमांच्या प्रतिनिधींचा उल्लेख केला पाहिजे, त्यांच्या उल्लेखाशिवाय या सगळ्या कामाची पूर्ती पुढे जाणार नाही. जिल्ह्यातले माध्यमांचे प्रतिनिधी सुद्धा नेहमीच विकासाच्या कामाला पाठबळ देणारे, सहकार्य करणारे, चांगल्या कामाचं कौतुक करणारे, चुकलो तर चिमटा काढणारे, जे माध्यमांचं कर्तव्यच आहे, ते नेहमीच त्यांची सहकार्याची भूमिका राहिलेली आहे. मी परत एकदा सातारा जिल्हावासियांना राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या, माननीय अजितदादांच्या वतीनं आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी व्यक्तिशः भारतीय स्वातंत्र्याच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. स्वातंत्र्य सैनिकांचे कुटुंबीय परिवार त्यांचा आवर्जून उल्लेख केला पाहिजे की त्यांच्या कार्यामुळं, त्यांच्या योगदानामुळं निश्चितपणे आजचे दिवस आपण पाहतोय. सैन्य दलातल्या निवृत्त जवानांचा देखील या ठिकाणी आपल्याला आवर्जून उल्लेख केला पाहिजे. त्यांनी शौर्य बजावलं आणि म्हणूनच हा देश एवढी प्रगती करू शकला. दुर्दैवाने जे सैन्य दलातले जवान आमचे हुतात्मे पत्करलेले आहेत, जे स्वातंत्र्य सैनिक स्वातंत्र्य लढ्यामध्ये शहीद झालेले आहेत, त्या सर्वांना विनम्र या ठिकाणी अभिवादन करतो. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो. आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद.